आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आज मला समाधान, आनंदही आहे की या कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने दिली आणि अतिशय मोठा विजय विधानसभेच्या निवडणुकीत मिळाला. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आपण पाहिला होता, परंतु लोकसभेच्या निवडणुकीनंतर अगदी तीनशे साठ डिग्री वातावरण बदलून टाकलं आणि दोनशे बत्तीस आमदार निवडून आले. मला आठवण आहे, प्रकाश आबिटकर सभागृहात होते आणि मी म्हणालो होतो की दोनशे पेक्षा दोन जास्त आमदार निवडून आणले नाही का एकनाथ शिंदे गावाला शेती करायला निघून जाईल. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो अभिमानाने, दोनशे बत्तीस जागा महायुतीच्या निवडून आल्या. आज राज्य पुढे जात आहे. तुमच्यासारखे सर्व लोक, अनेक लोक राज्यभरातून, जिल्ह्या जिल्ह्यातून, तालुक्या तालुक्यातून या ठिकाणी शिवसेनेमध्ये येत आहेत, एक विश्वास दाखवत आहेत आणि खऱ्या अर्थाने आपल्यालाही माहीत आहे की हे काम करणारे लोक आहोत आम्ही.